मुंबई सर्वात आधी मराठी माणसाची, भाषिक द्वेष पसरवणाऱ्यांवर मोठी कारवाई करावी, भाजप आमदार मंगल प्रभात लोढा यांची मोठी मागणी. आचरेकरांसारखे खेळाडू कोणत्याच कोचने घडवले नाही, क्रिकेट बदललं तसंच आमचं राजकारण बदललं, स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यावेळी राज ठाकरे यांचं भाषण. मुंबईत दुकानदाराची मराठी महिलेसोबत अरेरावी, म्हणाला भाजपचे सरकार आले आता मारवाडीत बोलायचे, मनसैनिकांनी दिला चोप. मी व्यक्तिगत कामासाठी देवेंद्र फडणवीस यांना भेटलो, दुपारी 2 वाजता राजकीय भेट असते का, सुरेश म्हात्रे यांचं स्पष्टीकरण. भाजपच्या अनुप धोत्रे यांच्या खासदारकीलाच आव्हान, निवडणूक आयोगाची दिशाभूल केल्याचा वंचितचा आरोप, तर हायकोर्टाने पाठवली नोटीस. प्रकाश आंबेडकर यांच्या स्वाक्षरीने ईव्हीएम हटाव मोहीम सुरू, राज्यभर जनआंदोलन उभारण्याचा इशारा, तर 16 डिसेंबरपर्यंत गावागावात जाणार. महायुतीच्या नेत्यांकडून शपथविधीची तयारीचा आढावा, आझाद मैदानावर सोहळ्याची तयारीची पाहणी. आम्ही जास्त जागा लढवल्या असत्या तर राष्ट्रवादीने व्यक्त केली मनातील खदखद, मंत्रिपदावरील दाव्यावर अधिक बोलणे टाळले. महाराष्ट्रात मर्कटलीला सुरू, दिल्लीतून भाजपचे नेते डमरू वाजवतात तर राज्यातील नेते नाचतात, संजय राऊत यांचा आरोप. बजरंग सोनवणे यांची जीभ घसरली, पत्रकारावर टीका करताना बायकोचा मुलाचा उल्लेख, पत्रकारितेला लोकसभेचा चौथा स्तंभ ठरवले. काँग्रेस पक्षाने चिंतन मंथन करावे, एकोप्यासाठी पुढाकार घ्यावा, इंडिया आघाडीची चिंता व्यक्त करत उद्धव ठाकरे गटाने टोचले कान. मीही हिंदू आहे पण इतर धर्माचा आदर करतो, स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा आहे, अजून लढणार आहे, स्नेहसंवाद मेळाव्यात बाळासाहेब थोरात यांचे भाषण. कोकणात जमीन खरेदीचे आमिष, लष्करी अधिकाऱ्याकडून 37 लाखांची आर्थिक फसवणूक, गुन्हा दाखल. दिव्यांग विद्यार्थ्यांमधील गुप्त कला गुण ओळखून त्यांना प्रोत्साहित करावे, दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण तुरी यांचे आवाहन. अंमली पदार्थ विरोधी पथकांची झाडाझडती, 20 लाखांचे अंमली पदार्थ जप्त तर 3 जण ही अटकेत.
पुणे जिल्ह्यात राष्ट्रीय जंतनाशक मोहिमेचे आयोजन, 11 लाखांहून अधिक जंतनाशक गोळ्यांचे वितरण होणार. राज्य उत्पादन शुल्क पुणे विभागाची भरारी, पथकाची कारवाई, 9 लाखांहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त. एकमेकाला खुन्नसने बघण्यातून झाला वाद, 17 वर्षीय मुलाचा कोयत्याने वार करून खून. औंढा पंचायत समितीच्या जळालेल्या खोलीला पोलिसांचे सील, खबरदारीचा उपाय म्हणून सेनगावचे दस्तावेज हिंगोलीत आणले. नेमकं काय घडलं हे आजही समजत नाही. पराभवानंतर बाळासाहेब थोरातांची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले जे दोष असतील ते निश्चित दूर करू. महायुती सरकारच्या शपथविधीची लगबग, आझाद मैदानावर जोरदार तयारी. पीएम मोदी 12 राज्यात 22 राज्यांचा सीएम सह संत महंतही राहणार उपस्थित. आताचे प्रेम आधी उफळले असते तर शिंदे गेले नसते, प्रसाद लाड यांचा उद्धव ठाकरेंना टोला, म्हणाले त्यांना उरलेले आमदारही जाण्याची भीती. महायुतीचे संभाव्य खातेवाटप समोर, भाजपला 22 तर शिवसेनेला 12, राष्ट्रवादी काँग्रेसला 10 मंत्रिपदे. पंकजा मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपद मिळते काय याकडे सर्वांचं लक्ष. सुप्रीम कोर्टाचा पुणे शहर वाहतूक पोलिसांना झटका, विजय सागर यांच्यावरील फौजदारी गुन्हा रद्द, FB व्हिडिओमुळे झाली होती मोठी कारवाई. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाची सुप्रीम कोर्टामध्ये धाव, कनिष्ठ न्यायालयांना मशिदी दर्ग्यावरील दाव्यांशी संबंधित याचिका स्वीकारण्यापासून रोखण्याची मागणी. ज्येष्ठांमध्ये हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया ठरते वरदान, ऑर्थोपेडिक आणि joint replacement surgeon doctor Ashish Arbat यांचे मत. शिंदेंच्या नाराजीला भाजपच्या दिल्लीतील नेत्यांची रसद, उद्धव ठाकरे यांचा माजी नगरसेवकांच्या बैठकीत दावा, तर बीएमसीची रणनीतीही ठरवली. राज्यातील 107 साखर कारखान्यांकडून 47 लाख टन ऊस गाळप, यंदा 102 ते 114 लाख टन साखरेचे उत्पादन अपेक्षित. हिंगोली जिल्हा परिषदेत दिव्यांगांची हेळसांड, 1 वर्षापासून बंद असलेली लिफ्ट सुरू करण्याची नागरिकांची मागणी. हरवलेल्या 3 वर्षाच्या मुलाच्या 4 तासात शोध, सोशल मीडियावर माहिती शेअर केल्याने लवकर झाली आई आणि मुलाची भेट. कोरेगाव भीमा चौकशी आयोगास 15वी मुदतवाढ, राज्य सरकारकडून आदेश पारित, तर 7 वर्षापूर्वी 2 गटात वाद होऊन झाला होता हिंसाचार.
देवेंद्र फडणवीसांचे चहावाल्याला आमंत्रण, शपथविधी सोहळ्याला राहणार उपस्थित, नागपूरमध्ये मोफत चहा वाटणार. एनसीपीचा शिवसेनेवर कुरघोडीचा प्रयत्न, आमचा स्ट्राईक रेट शिंदे शिंदे सेनेपेक्षा चांगला, बरोबरीने खाती द्या, छगन भुजबळ यांची मोठी मागणी. शिंदेंवर दबावाचे राजकारण करण्याची वेळ आली का? महायुतीमधील ताकद कमी झाले का? एनसीपीच्या पॉवर गेममुळे बदलले समीकरण. पुण्यात मोड आलेले हरभरे खाल्ल्याने पत्नीकडून पतीला बेदम मारहाण, जखमी झालेल्या पत्नीची पतीविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार. भाजप नेत्यांना काय वाटते माहिती नाही, पण एकनाथ शिंदेंना डेप्युटी सीएम सह गृहमंत्रीपद द्यावे अशी आमची इच्छा, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. ईव्हीएममध्ये प्रोग्रामिंग शक्य, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा दावा, म्हणाले लोकशाहीचा खून झाला तर राज्यघटनेला अर्थ उरणार नाही. असल्या कारभाऱ्यांनी भाजपचे कंबोजीकरण झाले, मोहित कंबोजांच्या धमकीवरून अंबादास दानवे संतापले, भाजपवरही साधला निशाणा. मजुरांना अर्धनग्न अवस्थेत मारहाण, पैठण तालुक्यातील शिवाजीनगर शुगर ॲग्रो कारखान्यातील संतापजनक घटना, 7 जणांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. अजित पवारांचा गृहनिर्माण खात्यावर दावा, तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना घालणार साकडे, एकनाथ शिंदे यांची नाराजी एनसीपीच्या पत्त्यावर.